एक्याण्णव एक्क्याण्णव सालापासून शिवार आणि उरलेली एकवीस खेडी नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये समाविष्ट झाली परंतु समाविष्ट करताना नाशिक महानगरपालिकेच्या मार्फत सदर खेड्यांचा विकास मोठ्या प्रमाणात केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन तत्कालीन प्रशासनाने या गावच्या नागरिकांना दिलं होतं परंतु गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये ही बावीस खेडी फक्त महानगरपालिकेला कर देण्यापुरती मर्यादित आहेत का असा प्रश्न खऱ्या अर्थाने चुणसाळ्यासारख्या माझ्या भागातील नागरिकांना पडलेला आहे अनेक वर्षापासून आपण महानगरपालिकेला कर देतो आहे जी आंबड आणि सातपूर औद्योगिक वसाहत आहे तिथे काल मान्य आयुक्त साहेबांनी आंबड औद्योगिक वसाहतीमध्ये दौरा केला तिथल्या रस्त्यांची पाहणी केली पण आंबड आणि सातपूर वसाहतीला जोडणारा जो आपला सातपूर अंबड रोड महत्त्वाचा रस्ता आहे त्या रस्त्याची पाहणी त्याची दुरस्त बघण्याचं काम हे मान्य आयुक्त साहेबांनी नाही केलेलं किंवा आता तिथल्या अधिकाऱ्यांनी रस्त्याची दुरावस्था दाखवल्याचं सौजन्यसुद्धा आयुक्तांनी दाखवलेलं आहे ह्या रस्त्यावर दर महिन्याला किमान तीन ते चार लोकांचा अपघाती मृत्यू होतो अनेक जण जखमी होतात अनेक जणांना अपंगत्व आलेलं आहे अनेक जणांना मनकेचे आजार लागलेले आहेत ला अनेक लोकांचं मोठ्या प्रमाणामध्ये तिथे नुकसान होतं आहे अशा पद्धतीची रस्त्याची अवस्था झालेली आहे आमची मागणी आहे की आता तुम्ही खड्डे भरू नका आत्तापर्यंत गेल्या महिन्याभरामध्ये दोन वेळा खड्डे भरले खड्डे भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत आहे तीच अवस्था आहे आमची जी प्रमुख मागणी आहे की गरवारे पॉईंट ते पपाया नर्सरी ह्या रस्त्याचं छत्तीस मीटर हे पूर्ण रुंदीकरण करून मोटरसायकलवाल्यांसाठी वेगळा मार्ग तयार करून अवजड वाहनांना वेगळा मार्ग आणि संपूर्ण रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण ही आमची प्रमुख मागणी आहे तसेच दत्त मंदिर स्टॉप आणि एक्सलो पॉईंट येथे एक, एक सिग्नल उभं राहावं जेणेकरून वाहतुकीचं योग्य ते नियोजन होईल कुठेही वाहतूक कोंडी होणार नाही आणि त्याच्याने अपघाताला काही प्रमाणामध्ये आळा बसेल दुसरा जो प्रमुख प्रश्न आहे गेल्या तीन महिन्यापासून दत्तनगर चुंचाळे संजीवनगर केबल पार्क जाधव संकुल म्हाडा बालाजी पार्क सातपूरचा मळे परिसर येथील पाणी पुरवठा प्रचंड प्रमाणामध्ये विस्कळीत आहे एन उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पेक्षाही वाईट परिस्थिती मुबलक पाणी असताना सुद्धा आपल्या या नाशिक शहरामध्ये चुंचाळ्यासारख्या गावामध्ये निर्माण झालेले आणि याला स्थानिक लोकप्रतिनिधी तर आहेच जबाबदार परंतु प्रशासनही तितकंच जबाबदार आहे ह्या प्रश्नांकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही आणि म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून पंचवीस तारखेला गुरुवारी उद्या सकाळी दहा वाजता मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक सहभागी होऊन रस्ता रोको करणार आहे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन भेटत नाही आणि आम्ही केलेल्या मागण्यांना कार्यवाही होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं हे आंदोलन चालूच ठेवणार आजच्या या आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून प्रभाग सव्वीसमधील जादू संकूल चुंचाळे संजीवनगर आझादनगर केवलपात साकूरमळे परिसरातील सर्वांना आव्हान करतो की उद्याच्या या रस्ता रोकोच्या उपक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊया आणि आपल्या ज्या गरजा आहेत त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा हातभार लागवा अशी मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो